मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपुरात दुचाकीवरून केली सुविधांची पाहणी. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी पंढरपुरातील सेवा सुविधांची पाहणी आज मोटारसायकलवरून फिरून केली. दरम्यान बुधवारी पंढरपुरात आषाढीचा महासोहळा होणार आहे. या सोहळ्यानिमित्त पंढरपुरात 15 लाख भाविक दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने वारकऱ्यांना देण्यात येत असलेल्या सेवा सुविधांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपुरात दाखल झाले. त्यांच्यासोबत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी व अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निळोबारायांच्या पालखी सोहळ्यात दाखल झाले. काही अंतर पायी चालत भजन करीत विठ्ठलाचे नामस्मरण केले. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने पुरवण्यात आलेल्या सेवा सुविधांची पाहणी केली. पालखी तळ, चंद्रभागा नदीचा किनारा, दर्शन रांग, 65 एकर वाळवंट परिसर, मंदिर परिसर आदी विविध ठिकाणांची पाहणी मोटारसायकलवरून फिरून केली आणि आवश्यक त्या महत्त्वाच्या सूचना प्रशासनाला दिल्या.